आता आज ए, आता आज पातळ रोट्याची पार्टी.
आणि एक सोबतीच काय? लय मोठ्या गण्या.
दोन पायल्याच्या पोळ्या.
ज्वारीच्या भाकरी चुलीवरच्या आणि पातळ रोट्या.
आई.
लय उशीर होईल ना ते दोन.
पाठपासून बसवायचं ना.
नाही नाही, बातच होत.
पाहू, पुढच्या शनिवार जर आले का पातळ रोट्या जर करायचं जर ठरलं तर करू आपण. रविवारी, रविवारी, पुढच्या रविवारी जर ते पोरं आले का नाही. कोणी खात नाही ना रोडगे तर नेहमी.
हा, मग यायला सांगा मग जर.
नाही, रोडगे तर नेहमी खातो आई आपण. तर कोणी बी तर काही असला कार्यक्रम तिकडे अकोल्यामध्ये रोडगे करतात, तर सगळे जर आले तर पातळ रोट्याचं करू.
यायला सांगून देऊ. फेमस आमच्या इथं होती सीताबाई.
हाव.
सीताला सांगितलं ना, सीताला.
हाव ना.
लल्लाबाई फेमस कट करा, सीताबाई करा आता सुरू.
ना लली कोण्या खा माहिती.
हो हो, लल्लाबाई येते पण नाही, ती करतेच ना.
पाहू शकता, मस्त तयार झालेला आहे तिथं.
ते झाकणं कडक करते
सांगू
हा.
ना.
कडक होत आहे ना.
सीता पण तेव्हापासून सीताला वाटलं माई आपण करू.
झाकून ठेवा त्याला. गावाकडे चुलीवर स्वयंपाक सुरू आहे. मग सासूबाईकडे पाहत आहे पोळ्या कशा होतात कशा, सासूबाईचं ऑब्झर्वेशन सुरू आहे.
त्याला झाकून कडक काहून करू राहिल्या तुम्ही?
खाणारे आहेत ते लोक हाडकं फोडताय दुनिया, पोळ्या फोडताय ना कामाने.
झाकण ठेवून त्याच्यावर.
झाकून
हा,
कडक होतात ना काठ त्याचे.
काठाकडं.
झाकणं मागं ते.
त्याला काय हो.
आई, हे एकदा याच्या पहिले
हो, ठेव ना मग कागद गुंडा, कागद गुंडा अजून नाही तर एखादा आपला रुमाल असेल ना एखादा. नाही हो.
का पण नंदाई, पण भाकरीपेक्षा पोळ्या सोप्यात की नाही? म्हणजे त्या भाकरीला जाळ बी जास्त लागते, चुलीमध्ये हेवी होते आणि ते भाकर म्हणजे कधी करपते तर कधी काही होते. ह्या पोळ्या काय सारख्या होतात सगळ्या, आहे ना काकू?
आणि हे फिट्ट झाकून द्यायचं असं.
तुम्ही नेहमी करता का हो?
हो.
घरी?
घरी नाही करत आम्ही.
घरी मग लाटूनच का सीता?
हो.
नेहमी बी?
हो, कोणी पाहुणे रावणे आले तर करतो.
रसासोबत बी खायला छान लागते ना, रस पोळी सोबत नंदाई करतात ना.
ते वेगळे
पण या वर्षी उन्हाळ्यात काही योग आला नाही, मी काही उन्हाळ्यात आलीच नाही नंदाई.
आमची बाई तर लयच बोलायला भारी आहे.
बाई, मा पाय पहिले मा असं का करू दे मग तुम्हाला तुमचं.
नाही नंदाई, मीच शिकतो, मीच तुम्हाला खाऊ घालतो. मी ह्याच्या मीच करून पाहतो नाही आपल्या घरी. दोन चार वेळेस उंडा खराब झाला चालेल, पण मी ट्राय करू करू पाहणार आता. एकच वाटी उंडा चुरणार, एकच वाटी. काकून का चुरला, चुरताना पाहिला मी एका चुरता ते पूर्ण पुन्हा 10-15 मिनिट त्याला थोडंसं रेस्ट होऊ द्यायचं.
ताई, याच्यापेक्षा ते पतला असते ना.
आणि हातावर करून आता आपल्या इथे मडकं नाही नंदाई, चूल बी नसती तर आपण गॅसवर करतो की.
हा लय जबर.
सांगतो मी कुठून आणायचं.
हो, दीदीच्या घरून.
राजूच्या इथे मडकं आहे माझ्या.
दीदीला दिलं आम्ही.
ते घेऊन येतो. ते दिलं, ते तसंच पडलं.
ते आहे काय, मग आपण करू कधी. हो ना, कधी करा वाटत आपण आणतो, आणू शकतो राजूभाऊच्या घरून बी.
नाही, दीदीच्या इथं खरं दिले ना.
हा.
अहो, माय मारण का काम करून ठेवलं ना ते ना.
मी करल तयार करून पहिल्यांदा पोळ्या. मला खरंच आहे शिकायचे आहेत, कारण बाकी आयटम सगळे येतात, पातळ रोट्या जमत नाहीत, आमच्या आईला बी येत नाहीत. तर मला गौरीच्या पाय म्हणतात तू शिक. मला काय माग म्हणत नंदाईकडे जा उन्हाळ्यामध्ये आपण जाऊ. पण आम्ही आलो तर नंदाई नव्हती ना का, नंदाई यायला गेलती, तर तुमचं कोणीतरी वारलं होतं. तुम्ही मौनावर होते की नाही?
मोनेले.
आजी वारली.
हा, आजी वारली होती तुमची. तर मला गौरीच्या पप्पा म्हणत होते की तू नंदाईकडून पोळ्या शिकून घे, नंदाई तुला एका दिवसामध्ये ट्रेन करते म्हणत. <laughs> का मग मला म्हणतात कधी कधी काय नंदाबाई म्हणतात. जाळ जरा कमी करायला लागतं.
नाही नाही, थोडीशी होती काठा सकट होती ती. मी आणतो ना तवा एक चांगला नाही आपल्याला गेली की.
त्याला तवा आपला डोशाचा तवा जमत नाही का?
नाही नाही.
आपला हेच लोखंडी तवा पाहिजे.
लोखंडी तव्यावर जसं, आणि तुम्ही कोणती वस्तू लोखंडी तव्यावर खासाल ती योग्य आहे बरं.
ते चांगली आहे लोखंडी तव्यावरचं प्रत्येक जेवण खाणं चांगलं लागते.
ते जर्मनचं मी आता भंगारवाल्याला दिलं.
नाही पण का लोखंडी कढईमधलं पा.
ए, त्या कुत्र्याला झोपू द्या. हा इकडे कुठे होते तुम्ही?
काय बी त्या खरंच त्या जर्मनच्या याच्यावर
हा,
ए बाबा
होतात का चांगलं?
नाही होत, नाही होत.
काय चवदार नाही लागत.
आता लोखंडी कढईमध्ये करतो आई, त्यात आपण तळण
शंभू,
हो,
तळतो तेही चांगलं होत लागते.
पाणी घे शंभू.
मग काय तर.
जर्मनच एवढं हे नाही.
याला पसरू घाल ना मग.
आधी ही बाई येईल ना.
झालं, जाय ते लेकराला नाही आता.
मी नाही नेत.
थांब, झाला ते स्वयंपाकाचा एंडिंग झाला पातळ रोट्याचा.
आणि काही?
आता अजून काहीच नाही.
त्या बाईला चहा करा पहिले.
चहा करे आईला चांगला.
हो, चाल ना मग आपण भांडे घासून घेऊन तेल चहा करून घेऊ.
मग तू चहा कर, भांडे घासून घेऊ, जाय उठ.
हो जा पहिले.
आहे की नाही? चहा भांडे पडतात, हे सगळं हे होऊन जाते.
झालं का? चहा झाला का?
मग तीनच पोळ्या राहिल्या.
बसतात त्या 5 मिनिटं, दमल्या ना आता त्या.
हात घेत धुईल ना.
पण नंदाई खरं सोपं आहे. दहा लोकांच्या भाकरी म्हणलं असतं ती आईला 2 घंटे लागले असते.
पोळ्या. हा,
भाकरीसाठी 2 घंटे लागले असते, लागले असते का नाही?
नाही, 2 घंटे.
1-1.5 घंटा लागते आईला, डाळ लागत नाही बरोबर.
भाकरी लय भाजता, भाजायला लय भारी येतात. याला आर नाही फार नाही, गरज नाही ना.
चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि कोणी लाईव्हवर असेल तर नक्की लाईव्हवर या. कमेंट वगैरे नक्की करा. गावाकडे पाहू शकता मस्तपैकी चुलीवरच्या पातळ रोट्या सुरू आहेत. सासूबाईचा पाय लंगडा झाला म्हणून सासूबाई आराम करत आहेत.
वा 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 वा.
<laughs> सासूबाईच मस्तपैकी पातळ रोट्या करतात. ह्या आहेत माझ्या गावाकडे सासूबाई.
हम्म. <laughs> मस्त आहे. सीता तो व्हॉट्सअपवर टाकून देते ती आता.
देव दे, देव दे, काय नाही फरक पडत.
पाय ना किती मस्त हात हे द्यायचा, पटपट चालते बी हे.
मस्त हात चालते ना तिचा.
हो ना. आणि ते पोळी कोणीकडे जात नाही. नंदाच्या भाकरी करता मला लक्षच नाही आलं तेव्हा, मी पाहिलंच नाही ते सुरू झालं का नाही म्हणून. हातावरच्या भाकरी पण हातावरची भाकर येत नाही आता.
मै कोणीकडे जात नाही भाकर.
मला भाकर येत नाही.
पातळ रोटी
भाकरी आई भाकर म्हणजे का मी कोणती करतो, पण मला म्हणजे थापून येते भाकर, लाटून म्हणजे हातावरची येत नाही मला.
आता तुला थापूनच आहे माझ्या कुणकडे बी थापूनच.
हो.
आणि त्याला पाणी चोपडत राहतात वरून.
हो.
चव नाही लागत ती भाकर पाणी चोपडे.
पहिलं जुनं ते सोनं होतं. प्रत्येक गोष्टीमध्ये खायची चव होती, बायाची करायची पद्धत बी किती जीव लावून करत बाया. आता सगळं ते गॅसवर झालं, चव नाही लागत कोणत्या गोयाला.
हा, असं नाही.
मूड गेला मायावाला.
काऊन मुड गेला?
पायामुळे.
पायामुळे मुड गेला का?
पायामुळे मूड गेला नाही तर त्या बाईचं झालं, मातीवर जाणं आवश्यक होतं.
हा, ते तर आहेच.
तेवढंच कोण आहे वा, गणपती करते माय.
झालं, शेवटच्या दोन पोळ्या राहिलेल्या आहेत. कमीत कमी झाल्या असतील पोळ्या 50.
नाही जास्त.
50-60 हो, 50-60 पोळ्या.
अरे त्या कुत्र्याच्या काऊन वाटे जात?
थांबा, चला बरोबर वर्ष ते.
अरे तू चहा कर ना.
हो, चला ना उठा पहिले. तुम्ही ते व्हिडिओ बंद करा आता.
मग काय गाठ बाराची का त्या संग?
गाठ बांधायची.
हाय की नाही? चहा तू मांड.
हो.
लगेच भांडे घासून घेऊ, लेकरं एका झोपी घालू, एक दीड घंटा लेकरं झोपे होती.
तुमच्या झोपा आता.
नाही, मला काय झोपायचं नाही. झोप काय लागतं एवढं?
म्हणे कच्च्या राहतील ना म्हणे. म्हणलं कशा कशा राहतील त्या.
मला वाटलं पहिले कशाच राहत का नु?
कोण म्हणे? ते हा आधी वाटलंय ना.
हा, आधी वाटलं मला.
ते एकावर एक टाकल्यामुळे तुला वाटलं असं.
म्हणलं बाई एवढ्या पोळ्या करतात कच्यावर कशी राहील?
ते एकावर एक टाकल्या पुन्हा पलटतात आणि त्या पुन्हा काढून राहिल्या आणि लेअर ती पुन्हा उलटी टाकू राहिल्या. वाफ पातळ असल्यामुळे वाफेन लगेच हे होतं ते.
आता आपल्याला काय म्हणतात, आपण पाहिलेच नाही. ह्या पहिल्यांदाच पाहिल्या घरी आपल्या स्वतः आपण.
नंदाने केल्या असतील ना?
त्या तर वेगळ्या आहेत हा.
नंदाच्या वेगळ्या आहेत का मग? नंदाच्या कधी पाया लागतात.
मडक्यावरच्या आहेत.
हा.
त्याच्या मडक्यावरच्या आहेत.
आज तुम्ही हातावर करून मडकं टाकता का नंदाई?
हम्म.
मी ते म्हणजे युट्यूबवर पाहिलं होतं एक व्हिडिओ, ते बाईने केलं लई मोठी केलं अशी पूर्ण असं फिरून असे टाकले होतं. तेवढं जमत नाही आपल्या हात असा हे बापा.
पूर्णाच्या पण करतात त्या बाया.
असा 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 असा.
हा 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 ते हात असा पूर्ण फिरून वगैरे.
असा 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 करत करून यायचा हात चालते.
हा, ते त्यांचं.
एक पिंट्या खाई ते म्हणलं, एक पिंट्या खाई भाकर, एक तो खाई.
हा.
म्हणायला होती बा दिली मागतली आपण.
हम्म. ते भाकरच आवडते, ज्वारीची भाकर हातावरची.
दिली खातात दोघ जण बी. ती अर्धी आहे ती बी दे मुळे त्याला एकच बस झाली. घेऊन येतो वाया जात.
न्या बाई तुमचा पसारा हे तेल.
झालं.
की पाय तुम्ही किती दिलं होतं तेल मी तर रिटवलं.
हो हो.
लागत नाही या पोळ्याला.
त्यात शंभू,
हो का? फक्त दिसतात मग द्या.
हा?
तू अंधार आहे.
तेल लागत नाही या पोळ्याला.
हो का?
वेळ चल, अंधार होईल, चल झोपायला चाल.
ते फक्त पोपटच्या पोळ्याला.
पेटीकोट किती आकुड आहे का?
मया पण मी आकडच घालतो आई, थांबा त्याच्यामध्ये.
इतका आकुड.
आईची आहे ना कमी.
डब दिसते माहिती.
ताईला बरोबर होते ना मग? त्याची कमी आहे हे. लोंबतात ना ते.
पण तुला लय झालं ना इतका नाही बरोबर आहे.
हो. <laughs> मग सासूला डेंजर आहे की नाही? सासू मी डेंजर आहे की नाही?
तेच खराब आहे.
हा.
सासू आता सासूच्या हाताखाली निभा लागते आपल्या. सासू कशी डेंजर म्हणा.
काय खरं बोलायचं, काय खोटं बोलायचं? डेंजर आहे, डेंजर नाही व प्रेमाळ आहे बिचारी, बोलते मला जीव लावते.
दोन दोनच टाका, दोन दोन टाका, घे बाई दोन दोनच.
बरं झालं, पाच रोट्याचा बेत आपल्या घरीच केला, मला समजलं.
हा, घे माय जा.
आपण करून पाहू शकतो कधी.
ठीक माय ते. किती झाले बाई हे.
हा, तवा खूप म्हणजे जाड बरं आहे, पोळी लवकर करपत बी नाही आणि चांगला आहे ना लोखंडी.
ते गरम गरम आहे, झाकून ठेवू का कशी ते?
केवढ्या चालला ते?
आमचा नाही माहिती.
तेव्हा मी आणला नाही, मला आणायचा शोभाच आहे तो.